कालची कुट्टी हाय उरलेली, आज काही टेन्शन नाही आपल्याला. तर रामराम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. त्या दिवशी आपण जशी कुट्टी सर्व्हिसिंग केली ना, तशीच काल ना मी आपल्या ट्रॅक्टरची पण करत होतो बरं का. ट्रॉली अशी वर केली होती मस्तपैकी, पण बाबाला धरायला लावली. बाबाने काय केलं, पक्कड मागितली बाबाला, तेव्हा बाबांनी ती ट्रॉली दिली सोडून. आणि ती ट्रॉली डायरेक्ट बाबाच्या हातावर येऊनच लागली अशी इथं. बाबाचा हात बघा आता किती सुजलाय. कुठं आहे? आय बघ कसा सुजलाय हात. या नेमकी इथं लागली होती ती ट्रॉली. काल इथपर्यंत सूज होती, पर इथपर्यंत अशी उन्हात घेतो रे. हा आता वसरत वसरत आली बरं का. बघ किती डोला हात झालाय, बेंडको आली जस काय. चला आता बाबाला थोडा हाताला शेकून दे, मी सोडतो शेळ्या. शेळ्या सोडावं लागतील. शेळ्या तर काल ढेंडाळल्या नाही, काहीच नाही, आणि आज ढेंडाळल्या नाही तिथं जायचं अजून कस काय मग जनता पडत बाहेर.
एक दोन दिवसांनी होईल का लगेच?
लगेच होत असतं ना वाटतं ते. कधी होतं गाड्या? काल जनताचं औषध दिलं होतं, अजून तर ढेंडाळल्या नाही, काहीच नाही. चला चला चला, एकही शेळी ढेंडाळली नाही. काय माहिती कधी फरक पडतो कधी नाही. सगळ्या लँड्याचेच पडन कधीतरी पडन. मॅडमने काय केलं तर वर हे असं असं आहे. हा चला चला बघा, आता गावाला पाणी बघायला आलोय, द्यायचं का नाही, ओलं आहे का नाही, किती खाली किती खाली ओलं आहे. अरे याला द्यावं लागेल गाड्या बाबा, है ना, याला सोडावं लागेल पाणी आज.
हा
कर मोटर चालू,
आताच नाही थोड्या
मग लाईटची होईल ना.
हा लाईट थांबा जर तिकडं बघा ना का इकडं लगेच.
हा शेळ्याचं बघावं लागेल. आहे तसं ओलं आहे खाली. एवढं तर 2 तासाचं काम आहे सगळे, 2 तासाचं. गहू तुड नको तू.
बर का. आता जर थोडी काळंखी आली,
ताण ताण बसून द्यायचा का नको?
काळंखी आली.
हा काळंकी आली ना, पोपती बसून हिरवट आला ना झाला.
हा अजून एक दोन दिवस थंडी जरी गेली ते
हा ना, ताण बसल्यावर चांगलं असतं माझ्या मते जरा.
ताण थोडा बसून द्यायला पाहिजे.
कसं आहे प्रज्ञेश गहू?
नुसतं पाण्यावर पाणी पाण्यावर पाणी म्हणल्यावर बी नाही जमत.
अरे वाप्याला काय झालं गाड्या? वाफा इतकं कम पातळी हो, वाफा इतकं कम पातळी.
पुढं हा तिथं हे झालं असेल.
ट्रॅक्टर वर उचललं होतं काय?
नाही नाही, हा वर उचललं तसं राहतं.
खालच्या वावरात आहे, खालच्या वावरात लय वरले अजून.
हम्म.
गावातलं गहू कसा दिसतोय.
तणनाशक तणनाशक ते गेले ते.
बाबांनी हात बांधलाय आता. अरे हरभर गेला का?
हा मग
अरे देवा.
त्यांना
नाही हो, असं त्यात थोडं जीव येईन त्यो का नाही यायचं आता.
नाही नाही
गवत गेलं गवत.
गवत गेलं.
हे लवाळा लवाळा बघ येऊ लवाळा
ओला आहे.
वाला यो आहे वाला तेवढंच तुकडं फक्त.
नाही हे आहे वल आहे, हे वल आहे, ते बी आहे. फक्त आता एक दोन दिवसांनी बघू नंतर.
मेथी मग प्रज्ञेश आपण टाकलेली आहे भाऊ, मी टाकलेली आहे, मी टाकली मेथी मी.
एकच नंबर आहे मी. हा आणि ते तिकडं करडीची भाजी आणि ती
ते करडी जाऊन ते कोथिंबीर एक उगली नाही, काय विषय झालाय काय माहिती.
ती मग कोथिंबीर
तिच्यात रोटा मारून परत मेथी टाकाव काय काय माहिती.
नाही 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 ती ही 21 दिवसांनी उगत आहे ते.
करडी होय गाजर.
काय कोथिंबीर भाई बाबा काय शेतकरी हो बाबा, असे काय शेतकरी.
गाजर उगले ना. गाजर.
अहो मेथी सोबत उगत ती तिला निघायला तेवढे.
गाजर आले ना.
मेथी लगेच उगती.
गाजर नाही ते, हा ते गाजर आहे नाही ते गवत आहे.
मग गवत.
इकडे करडी आली फक्त, तिकडे भेंडी आहे वाटतं काहीतरी. आणि आपण लावलेले हे बी आले मुळा का
टरबूज नाही आले.
अय आणि तुला लावलेलं लय भारी आलं बरं का पाकडे.
काहीतरी. ते बीट लय भारी आलं तू लावलेलं ते तिकडच्या साईडनी नाही का तू लावलं होतं ते एकदम अंतरावर, इकडच्या साईडनी
कुठे कुठे?
त्यांनी काय लावलं ते ध्यानात नाही त्याच्या.
मी लावलं होतं.
लय लावलेत पण अंतर लय लावले.
इकडं घास पण आता एक नंबर झालाय
अंतर टाकले की काय सांगा हे ना हे ना.
घास पण. हा बीट पण लय टाकले तू ते 4-5, 1-2च टाकायला पाहिजे.
चार पाच झाडे टाकले. जाऊ दे.
ते टेन्शन मध्ये टाकलेले आहेत त्यांनी.
लवकर लवकर.
काय टेन्शन आहे त्याला. इथून बघ ना गहू किती मस्त दिसतो, एकदम चमकतोच भाऊ. मका बी आता एक नंबर आलेली आहे.
यावेळी आपल्याला आंबे भेटणार पण नाही.
आंबे पण आता थोडेच भेटणार आहे यावेळेस आपल्याला. आंबे आहे का भेटणार थोडे.
आपण भेटणार ना. पण नाही ना आपल्याला.
मोसंबी आण, मोसंबी आण.
गाडी नाही ना, कसं जाऊ, चालत जाऊ.
आता आहे ना बार कमी आलाय बरं का आपल्या आंब्याला, येईन पण ते त्याला बी थोडाच आला यावेळेस.
कुठे बा?
पण ते मागच्या वर्षी एवढं नव्हतं पिकलं, त्याला यायला पाहिजे होता बार, पण त्याला बी बार नाही आला कम काय माहिती त्याला. प्युअर गावरान एवढं नाही भेटत दादा, 550ला नाही भेटत, 500 550.
मी आणलेत तर 500 नाही.
कुठून आणल्या?
काय धनगराज करून आणले.
हा का, मला बी जायचंय बरं का आणायला, पण ते थंडीत जमानाच असं झालंय.
ते म्हणायला नाही म्हणजे पैसे देतात बरोबर ते
ते लय म्हणतात हा तेवढं आहे <laughs> जास्त घेतले की देतात बरोबर.
हा, मी 8 7 8.
धरायला बघ 101% देणार. माझे अंडे ना 20-25 निघत आहेत, पण ते आता थंडीमुळे, ते थंडीमुळे नाही बरं का, पण खुडूक झाले ते, त्याच्यामुळे ते हे झाले. चला भाऊ आज आहे ना उद्या रविवार आहे, त्याच्यामुळे आज गिऱ्हाईक आलो होतं कोंबडीला, कोंबडी पण देऊन टाकली आपण. मला आहे ना प्युअर गावरान कोंबड्या आणायच्या, ते दादाने आणल्या होत्या बरं का धानगराज तिकडून कुठून तरी. तुम्हाला मी तुला पण सांगेन त्या, मग आपण बी बघू काय होतंय काय नाही. आता गौरीला आणि त्यांना टाकलंय मस्तपैकी खायला.
ते विषय आज झालाय की आपल्या आहे ना सगळ्या कोंबड्या संगच खुडूक झाल्यात. एकच कोंबडी कोणती तरी ती अंडे देती, ती पण आहे ना ह्या इथं अंडे देते कुठंतरी बाहेर येते, ती देते ना अंडे. हा ती आहे ना अंडे देते, एकच देते नेमकी. आता आहे ना एक खटीच सगळ्या कोंबड्या आहे ना अंडे द्यायला चालू करते. आणि माझ्या मते आता 5-6 दिवसात चालू करते ना अंडे द्यायला. अरे बापरे, ह्या पाईपलाईन मध्ये पाणी सोडलं होतं तर कसं वर आलंय, डायरेक्ट उडलं बहुतेक. आपल्या टाकीतच घ्यावं. का भयानक उडलं होतं, माझ्या हाईटच्या वर उडलं होतं पाणी. म्हणजे टाकी घेऊ भरून ओके मध्ये. टाकी मसरी कमी आहे अजून, अर्धीच रिंग भरलेली आहे, अडीच रिंग भरायची अजून तिची. वर वावदातलं होत आहे मस्तपैकी. सरचोचं झाड इथं कुठं आलं? मौरीचं झाड आहे ते, मौरीचं.